श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशीचा हा vlog मी शूट करत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना ना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला खूप सारं आनंदाचं, भरभराटीचं यश प्राप्ती होऊ द्या तुम्हाला आणि तुमच्यासोबत ना माझ्या देखील चॅनलची थोडीशी भरभराट होऊ द्या. थोडंसं लेट होत आहे मला हा vlog अपलोड करण्यासाठी. तर आज ना मी तुमच्यासोबत जेही मी छोटासा मेकअप करते तोच मेकअप लुक देखील ना तुमच्यासोबत शेअर करत होते. सुरुवातीला तर मी लिप बाम लावून घेतले आणि त्यानंतर जे मी मॉइश्चरायझर वापरते ते लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे ॲवेलियाचं ना सनस्क्रीन वापरते मी. याच्यामध्ये ना SPF 50 आहे आणि PA level ना ++++ आहे. त्यामुळं हे वापरतेच वापरते मी. आणि आपण घराच्या बाहेर जरी नाही गेलो ना, घरात जरी असलो तरी पण कंपल्सरी सनस्क्रीन वापरतच चला. मी पण सुरुवातीपासून वापरत नव्हते, पण 2-3 वर्ष झालं वापरत आहे. आणि हे सनस्क्रीन ना खरंच खूप जास्त छान आहे. ड्राय स्किनसाठी तर खूप जास्त छान आहे. थोडं देखील वाईट कास्ट ना असं चेहऱ्यावरती सोडत नाही आणि लावल्यानंतर लगेचच आपल्या स्किनमध्ये ना ते शोषून घेतलं जातं. असं खूप जास्त वेळ जसं बाकीच्या सनस्क्रीनला लागतो ना तसं अजिबात लागत नाही आहे. पूर्ण गळ्याला, मानेला, कानांना देखील ना लावून घेते मी. आणि खूप जास्तीचा मेकअप मी कधीच करत नाही, करत नाही म्हणण्यापेक्षा मला येत पण नाही, म्हणजे कधी केलाच नाही, त्याच्यामुळं येतो का नाही ते पण मला माहीत नाही. आणि मला म्हणजे असं वाटतं पर्सनली की जसं जसं आपलं वय वाढत वाढत जातं तसं तसं जितकं तुम्ही कमी प्रोडक्ट्स वापराल ना तितकं जास्त छान दिसतो आपण, असं मला वाटतं. आणि मेकअप प्रोडक्ट्स जास्तीत जास्त वापरण्यापेक्षा जर का तुमचं स्किन केअर प्रॉपर असेल ना तर जास्त मेकअप करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. आता जोपर्यंत सनस्क्रीन चेहऱ्यामध्ये छान मुरलं जातं तोपर्यंत मी केसांचं काहीतरी करून घेते. गरम खूप जास्त होत होतं त्याच्यामुळं मी केस वरतीच बांधणार होते, कारण मला आणखीन स्वयंपाक बनवायचा होता. मग सरळ माझ्याकडे हा एक असा रबर आहे जो की केसांसारखा दिसतो, तो फक्त केसांना वरती लावून ना आंबाडा बांधून टाकणार होते मी. कारण खूप जास्त, कारण मी तयार होऊन तुम्हाला पुढे समजेलच की उंबऱ्याच्या बाहेर देखील जाणारच नव्हते, त्याच्यामुळं इतकंच केलेलं आहे मी. हा माझ्याकडं म्हणजे वैभवीने दिला होता की मम्मा गजरा लाव लाव छान दिसतो म्हणून, लावून ट्राय करून बघितले, पण मला ना <laughs> असं सगळे गजरे लावायला नाहीत आवडत. जे खरे खरे मोगऱ्याचे वगैरे असतात ना, खऱ्या फुलांचे, तेच गजरे लावायला आवडतात. मग ते काही नव्हतं म्हणून नाही लावले मी. हेअरस्टाईल करेपर्यंत सनस्क्रीन छान चेहऱ्यामध्ये मुरलेलं होतं. याच्यावरून फक्त थोडंसं कॉम्पॅक्ट लावत आहे मी. कॉम्पॅक्ट नसेल तर साधी पावडर असेल तर ते पण लावते. दररोज तर मी पावडर वगैरे लावतच नाही अजिबात. फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन इतकंच लावलेलं असतं, थोडंसं लिप बाम लावलेलं असतं दररोज फक्त. शूट जरी करत असेल तरी देखील तितकंच असतं माझं. क्वचितच कधी तर थोडीशी लिपस्टिक लावते, थोडीशी क्वचितच, नाहीतर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहतात कधीच कधीच काहीच लावलेलं नसतं. नाहीच आवडत मला इतकं जास्त. आणि कधी जर का घरच्यांचं कुणाचं तर लग्न असेल खूप जवळच्यांचं तर अगदी थोडीशी CC cream फक्त वापरते मी.
त्यानंतर ही जी लिपस्टिक पाहत आहात तुम्ही, अगदी थोडीशी लावून घेते मी, खूप जास्त अजिबात नाही, कारण फक्त घरातच आपण आहोत आणि खूप जास्त आपल्याला सवय नसते तर मग ते खूप ऑड वाटतं नाही का. आणि अचानक कोणी आलं तर <laughs> म्हणजे नाही तितकं म्हणजे कम्फर्टेबल वाटत नाही लिपस्टिक वगैरे घरामध्ये लावून बसायला. आणि ही जी आहे ती आयब्रो पेन्सिल आहे. आयब्रो पेन्सिल मी लावत नाही, फक्त अशा थोडेसे वेडेवाकडे झालेले केस ना या ब्रशनी सरळ करून घेते, कारण ऑलरेडी खूप जास्त डार्क आहेत. आणखीन जर का त्याच्यावरून आयब्रोचं पेन्सिल फिरवलं तर आणखीन जास्त डार्क दिसतात, म्हणून नाहीच लावत मी आयब्रो पेन्सिल पण. आणि त्यासोबत ही काही नाही, मग ऑल टाईम माझी एकच टिकली असती, ती टिकली तेवढी लावून घेते. कितीही मेकअप करा तुम्ही, कितीही प्रोडक्ट्स वापरा, पण मला पर्सनली असं वाटतं की की म्हणजे मला तरी जोपर्यंत मी टिकली लावत नाही तोपर्यंत माझं मेकअप आणि माझं सौंदर्य पूर्ण झालं असं मला अजिबात वाटत नाही. तोपर्यंत टिकली ही मस्ट मस्ट असते, मी लावलेलीच असते. कधी जर का मी झोपेतून जरी उठले ना तरी देखील माझी टिकली जरी गेलेली असेल ना तरी देखील मी पटकन लावते. भलेही आंघोळ जरी झालेली नसेल ना तरी देखील अगोदर लावूनच घेते. मला ते नकोच वाटतं ते रिकाम्या कपाळाने तसं राहण्याचं. त्यानंतर काही नाही, फक्त बांगड्या घालून घेते. आणि बांगड्या देखील कधीही कधीही तुम्ही पहा फक्त लाल कलरच्याच मी वापरते, मला खूप जास्त आवडतात ह्या लाल कलरच्या अशा बांगड्या. बांगड्या घालून घेतलेल्या आहेत आणि आतमध्ये लाईटच्या उजेडात इतकं दिसत नसेल म्हणून बाहेर येऊन सूर्यप्रकाशामध्ये म्हणजे दारात उजेड येतो ना तिथं तुम्हाला दाखवत होते. पूर्ण लुक काही मी म्हणजे याच्या <laughs> म्हणजे नीट दाखवू शकत नव्हते, या पद्धतीने दाखवत आहे तुम्हाला पूर्ण लुक देखील इथं. तुम्हाला मग माझा हा साधा simple makeup with no makeup look कसा वाटला <laughs> नक्की मला कमेंट करून सांगा आणि मला जमतो का काही करायला ते देखील सांगा. तर मग आज स्वयंपाकामध्ये देवाला नैवेद्य ठेवण्यासाठी पुरी, बटाट्याची भाजी, श्रीखंड, कोशिंबीर, पापड, हां इतकंच बनवत आहे मी. त्यासोबत भात देखील असणारच आहे. चला आता मेकअप झाला, स्वयंपाक काय बनणार आहे ते तुमच्यासोबत शेअर केलं मी. आता येऊया आपण गुढीवरती. तुम्ही म्हणाल गुढी म्हणजे उभा करायचं त्याचं काय म्हणाल, तर त्याबद्दल मी थोडंसं तुमच्यासोबत बोलते. तुम्हाला तर माहीतच आहे की गाव बदलले की सणवार साजरे करण्याच्या पद्धती परंपरा सगळ्याच बदलल्या जातात. आणि माझ्या इथं तर म्हणजे राज्यच बदललेलं आहे की मी महाराष्ट्राची इथं आलेली कर्नाटकमध्ये, माझ्या सासूबाई आंध्र प्रदेशच्या होत्या, त्यामुळं माझ्या इथलं तर म्हणजे खाण्यापिण्यातून पण तुम्हाला कळत असेल की खूप जास्त पद्धती वेगवेगळ्या आहेत माझ्या इथल्या. तर मग माझ्या घरी इथं गुढी उभी केली जात नाही. माझ्या एरियामध्ये पण कोणीच करत नाही आणि आमच्या पाहुण्यांमध्ये पण कोणीच करत नाही. त्यामुळं मला देखील कधी म्हणजे करू दिलेलंच नाही, कारण सासूबाईंनी जे त्यांच्या घरामध्ये होतं तेच पुढं न्यायला सांगितलं. मला काहीच नवीन कोणतीच पद्धत त्यांनी चालू करू दिलेली नाही आहे. त्याच्यामुळं गुढी काही आम्ही उभा करत नाही. आता हा जो नैवेद्य बनवलेला आहे हा मी फक्त देवालाच दाखवणार आहे. मी ना मध्यंतरी उर्मिला निंबाळकर यांचा खूप एक सुंदर असा व्हिडिओ पाहिला होता, तो मी तुमच्यासोबत शेअर करते. मला म्हणजे खात्रीच आहे की तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी देखील तो व्हिडिओ पाहिला असेल. त्यामध्ये त्यांनी असं मेन्शन केलेलं होतं की जोडीदार पाहताना आपल्याला काय पाहायला हवं, तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की म्हणजे जात पात, पैसा, प्रॉपर्टी कामाला आहे नाही आहे, हा सगळा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या दोघांचं, दोन्ही कुटुंबाचं कल्चर कसं आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने अध्यात्मासोबत जोडले गेलेले आहात, तुमचे म्हणजे पूजा पुनस्कार करण्याची पद्धत काय आहे, तुम्ही श्रद्धा कोणत्या पद्धतीने ठेवता, सणवार कसे साजरे करता, हे सगळं पाहणे ना खूप जास्त गरजेचं आहे. हे त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यांनी जो तो व्हिडिओ सांगितलं होतं ना, त्या व्हिडिओमध्ये खरंच खूप खूप मला ना तो व्हिडिओ रिलेट होतो, त्यांचं ते बोलणं त्यामधलं त्याच्यामधलं. कारण खरंच म्हणजे आपल्याला कशी आपण महाराष्ट्रात राहिलेलो, आपल्याला सवय झालेली असते की आपण लहानपणापासून हे सगळे सणवार आपण पाहत आलेलो असतो, आपल्याला तसे त्या पद्धतीने साजरे करायचे असतात. आपली स्वप्न असतात की पुढं जाऊन आपण पण असे साजरे करायचे. म्हणून आता तुम्ही पाहतात संक्रांतीमध्ये मला ओवसा घ्यायला भेटत नाही, आत्ता गुढी उभा करायची नाही, होळीच्या वेळेस होळी दारामध्ये पेटवत नाही, वटसावित्रीला देखील वडाच्या झाडाला पूजा करायला भेटत नाही मला, म्हणजे बरंच असं राहून जातं माझं सगळं. मग हे ना आपण लग्नाच्या वेळेस पाहणं खरंच खूप गरजेचं आहे. म्हणजे जेही कोणी अनमॅरिड किंवा म्हणजे तुम्ही समजू शकता की तुम्हाला मला काय सांगायचं आहे तुम्हाला ते तुम्ही समजून घेऊ शकता. आणि हळूहळू ना मला सवय होऊन गेलेली आहे, आता इतकं काही नाही वाटत. पण ही सवय देखील ना इतकी म्हणजे इतकी सहजपणे झालेली नसती, खूप मन मारावं लागतं त्यासाठी, खूप इच्छा दाबून ठेवावी लागतात, तेव्हा कुठं इतकं इझिली म्हणता येतं की हां सवय होऊन गेलेली आहे मला. पण मग मला तर ना आता मला माझ्या मुलींची काळजी वाटते की माझ्या मुली जर का लग्न करून बायचान्स, त्यासाठी तर आणखीन खूप उशीर आहे, पण लग्न करून जर का महाराष्ट्रीयन घरामध्ये गेल्या तर म्हणजे किती अवघड आहे त्यांचं. त्यांना मराठी कल्चरबद्दल इतकं जास्त काही माहीतच नाही आहे, मराठी सणवार कसे साजरे करायचे, काय परंपरा, ते त्यांना काही माहीतच नाही आहे. हे म्हणजे कधीतरी ना राहून राहून हाच विचार येतो माझ्या डोक्यामध्ये. काही जणांना मी पाहते की परदेशात जरी राहत असले तरी देखील ते ना आपले सगळे महाराष्ट्रीयन सण तिथं साजरे करतात. पण ते त्यामुळं करतात की ते दोघंजण नवरा बायको आपले महाराष्ट्रातलेच असतात, म्हणून ते परदेशात जरी गेले तरी आपले महाराष्ट्रीयन सण महाराष्ट्रीयन पद्धतीने साजरे करतात. पण माझ्या इथं तसं नाही आहे, तुम्हाला माहीत आहे की कसं कसं आहे, त्याच्यामुळं मला ना इथं नाही करता येत ते सगळं. पण जितकं होतं तितकंच, इतकं छोटं मोठं की देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं तितकंच करून घेते मी. चला तर मग इतकंच बोलायचं होतं मला गुढीबद्दल, गुढीपाडव्याबद्दल तुमच्यासोबत. तुम्हाला समजलं असेल की का उभी करत नाही काय नाही, हे सगळं तुमच्यासोबत क्लिअर झालेलं असेल. आता मी गरम गरम पुरी पटकन बनवून घेते आणि देवाला अगोदर नैवेद्य ठेवते आणि त्यानंतर मुलींना देखील भूक लागतच आलेली होती, पण अगोदर जाऊन ना देवाला नैवेद्य ठेवून घेते. चला तर मग आजचा हा आपला छोटासा vlog मी इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळेजण मस्त राहा, स्वस्त खा आणि सगळेजण आपापली काळजी घ्या. बाय मग.